गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा पुरवण्याचा आमचा मानस धनश्री शरद लाड अमरापूर येथे शरद आत्मनिर्भरच्या वतीने नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन शरद फाउंडेशन संचलित शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव व टेके आय क्लिनिक सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मौचे अमरापूर तालुका कडेगाव येथे मोफत नेत्ररोग शस्त्रक्रिया व औषधोपचार शिबिर यशस्वीरित्या पार पडले या शिबिरात अनेक गरजू रुग्णांना नेत्र चिकित्सा व उपचार मिळाले यावेळी शरद आत्मनिर्भरच्या अध्यक्षा धनश्री शरद लाड यांनी शिबिराला भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली व त्यांच्या आरोग्याबाबत माहिती घेतली नेत्र तपासणी आणि त्यानंतर हृदयरोग तपासणी व उपचार शिबिरांना गरजू रुग्णांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे परिसरातील रुग्णांना या तपासण्या व उपचार घेण्यासाठी शहरात जावे लागते त्यामुळे मोठा आर्थिक भार त्यांच्या कुटुंबावर पडतो परंतु अशा आरोग्य शिबिरातून अनेकांचे उपचार मोफत झाल्याने सामान्य माणसांच्या चेहऱ्यावर समाधान आहे अशा पद्धतीने गरीब गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा पुरवण्याचा आमचा मानस आहे असे मत धनश्री लाडे यांनी व्यक्त केले सदर नेत्र तपासणी व उपचार शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमास राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे कडेगाव तालुका कार्याध्यक्ष सुरेश शिंदे पलूस कडेगाव कार्याध्यक्ष विनायक महाडिक दीपक मदने जगन्नाथ कोळी बाळासो शिंदे जगदीश देशमुख महादेव रुपनर साजिद मुलानी समीर देशमुख नितीन देशमुख सागर मोरे पूनम मोरे शारदा पाटील साधना महाडिक जुबेदा मुलानी अंजना देशमुख अविनाश महाडिक किरण शिंदे विश्वास पवार अतुल नांगरे यांच्यासह शरद फाउंडेशन तसेच वैद्यकीय विभागाचे सर्व कर्मचारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते